हॅलो नमस्कार, welcome back to my channel Meera it's anything. आणि आज आम्ही ठेवलेले आहे हळदी कुंकू, त्याच्यासाठी अशी रेडी झाली मी आणि रांगोळी वगैरे पण दाखवते तुम्हाला. चाल, कुंकू श्रुतीने छान रांगोळी काढली.
अण्णा तुमचं साहित्य आणून ठेवा.
हा पाच मिनटं. हे आमच्या सातपुती मामीचं. हे बा अशा रेडी झाल्या रांगोळी. पा
कोण आहे कोण आहे?
कोण नाही, आपली शूटिंग यूट्यूबला टाकत नाही का शूटिंग?
आमच्या इथं हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे म्हणून सांगा, ही आमची रांगोळी चालली इथं.
बाप यांनी बी छान काढली. हा या मायावानी रांगोळी एक्सपर्ट वाटतं मला. अशा टिपक्याच्याच रांगोळ्या येते बाई जादा, मला नाही येत अशा डिझाईन.
बाई ही ना महालक्ष्मी त्या मला.
हा हे बाई यांनी पण छान काढली.
आणि इथं आमचं पाच साडेपाचच्या दरम्यान हळदी कुंकू सुरू झालं होतं. आणि चेअर थोड्याशा कमी पडल्या होत्या आम्हाला, कारण लेडीज सुरुवातीला भरपूर येऊ लागले होते. मागून मागून थोडे कमी झाले, पण सुरुवातीला भरपूर येत होते, चेअर थोडे कमी पडले होते. पण तरी खूप छान हळदी कुंकू झालं आमचं. आम्ही ऐनवेळी नियोजन केलं सगळं.
आल्या.
इथं कचोरीचा नाश्ता पण ठेवला होता आम्ही. आणि इथं आम्ही एकमेकी एकमेकींना हळदी कुंकू देत होतो, कारण आम्ही एकमेकींना दिलेलं नव्हतं आणि त्याच्यामुळं आमचं एकमेकींनाच देणं सुरू सुरू होतं. आणि सगळ्यांना नाश्ता पुरला आणि म्हणजे सगळ्यांना देऊन पण खूप साऱ्या कचोऱ्या उरल्या होत्या. तर सगळ्यांनी आम्ही सगळ्यांना दिल्या, म्हणजे सगळ्यांनी घेतल्या. खूप सगळ्यांनी खाऊन खाऊन उरल्या होत्या कचोऱ्या.
हिला चमचा दे का धरून हातात.
असं आणायसाठी
आम्हाला रुमालाची काय गरज आहे? नंदाचे पदर एवढ्या लांब लांब कशाला केले ते?
हम्म, लय सोपे पदर दिसले काय तुला?
बरा आहे, सोपाच आहे मला. तिकडून टाकलं का इकडून.
या मग
ओ आई,
सांगितलं ना सारिका ताईंना.
या.
हा बरं या मग.
दोघी येतो सोबत.
हा या या.
ती बाई बिचारी साडी रंगून टाकली माई.
शूटिंग काढायला लागली बाई.
ऐन वेळेला माझी मैत्रीण आणि मी गेलो मार्केटमध्ये आणि स आम्ही दोघींचं आणि आणखी दोघींचं हळदी कुंकू आम्हीच आणलं, म्हणजे ऐन वेळेवर आणलं. तरी पण चहा गाळणी, भांड्याची घासणी किंवा साबण ठेवायचं असं काय आणलं होतं आम्ही. पुन्हा ते हळदी कुंकू लावायचं असतं ना, तसे काही आयटम आणले. आणि पुढच्या वर्षी आम्ही ठरवले की सगळ्यांनी एक एकदम पैसे काउंट करून एकच वस्तू छान अशी आणायची, जेणेकरून चांगली वस्तू देता येईल. म्हणजे इथे चाललं होतं सगळ्यांचं हळदी कुंकू लावणं. लहान लेकरं कचोरीसाठी मधमादत करत होते. लहान लेकरांनी पण अगदी पोट भरून अशा कचोऱ्या खाल्ल्या होत्या आणि मधमादत त्यांचं त्यासाठीच चालू होतं.
अच्छा है, ऐसे सबका हो जाता है एक साथ.
हा
फराळ दिला का?
याला कोणतर लावणार रे, हळद कुंकू लावणार ते स्वतःच लावून घ्या ना.
अरे अरे बापरे,
पोरगी
पोरगी का?
ये नाच नाच करते घरी बी तसंच आहे, खाली ठेवलं चला अर्चना, ए पोरी बघ ले.
ते
चला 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 चला, हा चल घर पर घर पर चला.
एक एकाचं ठोस करत म्हणलं.
ए पोरा मोबाईल आण रे, त्याला फोन लाव. आई फोन लाव, फोन लाव बरं.
ताई तुम्हाला दिलत मी वाण नाही दिलं ना?
चला सारिका ते येऊ का? हे घ्या नाश्ता करा.
खूप उशिरापर्यंत लेडीज येत होत्या, अगदी साडेसात आठपर्यंत लेडीज येत होत्या. आणि ह्या व वर्षी आहे ना आम्ही तीन डझन आणले होते म्हणजे, पण आम्हाला एक अंदाज आला की पाच डझन भरपूर होतात. पुढच्या वर्षी आम्ही पाच डझन आणण्याचा प्रयत्न करू, कारण तीन डझन थोडेसे लास्ट लास्टला कमी पडले असतील, नऊ दहा जण जणींना कमी पडले असतील, जास्त नाही.
दीदी नाश्ता
किती कुंकू पडलं नाकावर.
हे आवरा ना लवकर.
जस्ट आवरला हळदी कुंकाचा कार्यक्रम. आता भाजी बनवायची राहिलेली आहे, ती फोडणी द्यायची. मसाला काढू लागले तर ते मिरचीचं उडालं. <laughs> तर चला आजचा हळदी कुंकाचा ब्लॉग इथंच संपतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, बाय बाय.